सातारा येथे होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांची निवड झाल्यापासून हा वाद पेटला आहे. पाटील यांच्या निवडीला विरोध करत काही साहित्यिकांनी आणि स्थानिक जनतेने तीव्र आक्षेप घेतला आहे. या निवडीमागे राजकीय आणि वैचारिक मतभेद असल्याचे दिसून येत आहे, ज्यामुळे साहित्य संमेलनाला एक वेगळीच विद्रोही किनार मिळाली आहे. या वादावर विश्वास पाटील यांनी आपली परखड भूमिका मांडली आहे. माझ्यावर होणारे आरोप हे केवळ द्वेष आणि मत्सरातून केलेले आहेत, असे म्हणत त्यांनी विरोधकांना प्रत्युत्तर दिले. त्यांनी स्पष्ट केले की हे आरोप नसून त्यांच्या विरोधात जाणून बुजून राळ उडवली जात आहे. यामध्ये माझी घरची आणि बाहेरची माणसंही सहभागी होती, असे सांगून त्यांनी या वादाला वैयक्तिक पातळीवर नेण्याचा प्रयत्न केला. द्वेष आणि मत्सर या रोगावर जगात औषध नाही, असे मार्मिक विधान करत त्यांनी यापुढे या विषयावर अधिक बोलण्यास नकार दिला. आता आपण नेमका वाद काय आहे हे पाहूया. विश्वास पाटील यांच्या निवडीला जनतेने, साहित्यिक, विचारवंत आणि प्राध्यापकांनी विरोध दर्शवला आहे. प्रागतिक साहित्य पंचायत महाराष्ट्राच्या वतीने काढण्यात आलेल्या एका पत्रकात या निवडीचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. हे पत्रक सातारा जिल्ह्यातील जनतेच्या वतीने काढले असल्याचे सांगण्यात आले आहे. या पत्रकात विश्वास पाटील यांची निवड ही छत्रपती प्रतापसिंह महाराज यांच्या विचारांच्या विरोधात असल्याचे म्हटले आहे. छत्रपती प्रतापसिंहांची बदनामी ज्या प्रवृत्तींनी केली त्याच प्रवृत्तीचे विश्वास पाटील समर्थक आहेत, असा गंभीर आरोप या पत्रकात करण्यात आला आहे. यामुळेच ही निवड छत्रपतींच्या वैचारिक परंपरेला धक्का पोहोचवणारी आहे, असे विरोधकांचे म्हणणे आहे. विश्वास पाटलांची बाजू आपण जाणून घेऊ. या आरोपांना थेट उत्तर देण्याऐवजी विश्वास पाटील यांनी आपली बाजू वेगळ्या पद्धतीने मांडली आहे. मला उत्तर देण्याची गरज नाही, असे सांगून त्यांनी विरोधकांकडे दुर्लक्ष केले. आरोप आणि राळ यामध्ये फरक असतो, असे स्पष्ट करत त्यांनी सध्या सुरू असलेल्या टीकेला राळ असे संबोधले आहे. याचा अर्थ हे आरोप बिनबुडाचे आणि केवळ बदनामी करण्याच्या उद्देशाने केले आहेत, असेच त्यांना सूचित करायचे आहे. याच वेळी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद स्वीकारण्याची माझी कोणतीही महत्वाकांक्षा नव्हती, असे पाटील यांनी सांगितले. दोन हजार नऊ साली पुण्यात झालेल्या संमेलनाचे प्रमुख डॉक्टर सतीश देसाई यांनी त्याचवेळी त्यांना अध्यक्षपदाची ऑफर दिली होती. पण मला आणखी लिखाण करायचं आहे, पुन्हा कधीतरी अध्यक्ष होईन, असे सांगून त्यांनी ती ऑफर नाकारली होती. त्यामुळे आता झालेले अध्यक्षपद हे it is part of history म्हणजे इतिहासाचा भाग आहे, असे त्यांनी म्हटले आहे. एकंदरच सातारामधील नव्याण्णववे अखिल भारतीय साहित्य संमेलन तसेच विश्वास पाटील यांच्या साहित्य संमेलनाध्यक्ष पदावरून सुरू झालेला हा वाद केवळ साहित्यिक वर्तुळापुरता मर्यादित न राहता त्याला राजकीय आणि वैचारिक रंग प्राप्त झाला आहे. एका बाजूला साहित्य संमेलनाची प्रतिष्ठा जपण्याची जबाबदारी, तर दुसऱ्या बाजूला वैयक्तिक द्वेष आणि मत्सरातून होणारी टीका. या परिस्थितीत विश्वास पाटील यांनी घेतलेली शांत भूमिका आणि विरोधकांनी केलेली थेट टीका पाहता या वादाची पुढील दिशा काय असेल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. सातारा येथील संमेलनात या वादाचा पडसाद उमटणार का, हे येणारा काळच ठरवेल. या वादावर तुमचे काय मत आहे याबाबत नक्कीच आपल्या प्रतिक्रिया द्या.